श्री स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यात प्रभावी व सगळ्यात लवकर फळ देणारी सेवा आणि स्वामींची सगळ्यात आवडीची सेवा कोणती? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 31 मार्चला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर आपल्या गुरूंसाठी आपल्याला सेवा करायची आहे आणि ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. नसीब पलटून टाकणारी ही सेवा आहे. म्हणजे बघा, स्वामी थोडासा आपण विचार करू की स्वामी जर आपल्या आयुष्यात आले नसते तर आपलं काय झालं असतं. म्हणजे आपण याचा विचारसुद्धा करू शकत नाही, कारण आपलं सेवेमध्ये येण्या अगोदरचं आपलं जीवन आणि सेवेमध्ये आल्यावरचं आपलं जे काही जीवन आहे त्याच्यात थोडासा विचार जर केला तर किती फरक आहे. म्हणजे आपल्याला जे काही नव्हतं किंवा आपले जे काही आयुष्यात कमी होती ते आपल्याला तर दिलेलीच आहे, स्वामींनी भरभरून दिलेलं आहे. मानसिक समाधान, आपण काय करतो की आपलं मन बेचैन असेल, आता माझ्या बाबतीत तर तेच होतं, माझं मन बेचैन असेल, मला काही करमत नसेल किंवा घरी किटकिट झाली काही आणि बाहेर कोणी काही असं काही बोललं असेल विनाकारण आपल्याला, तर मी स्वामींना सांगत असते किंवा स्वामींची कोणतीही सेवा करत असते, मला लगेच बरं वाटतं आणि माझ्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात. म्हणजे एक आपण म्हणतो मन शांत होतं. मग जे जे काही टेन्शन आहे, जे काही ताणतणाव आहे ते सगळा दूर होतो माझा स्वामींची सेवा केल्यावर. आपण स्वामींच्या सेवेमध्ये आलो तर आपला हाच फायदा आहे की आपल्याला स्वामी धीर देतात. आपण जे आपल्या आयुष्यामध्ये जे काही कमी आहे ते सगळी स्वामी भरून काढत असतात. त्यासाठी आपण आपल्या गुरूंची सेवा, म्हणजे बघा स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आले तर आपले आयुष्य किती बदलून गेले आणि त्यासाठी आपल्याला खरंच स्वामींचे खूप खूप आभार आपण मानायचे. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. बघा, ह्या सेवेनं बरेच जणांचं नशीब पलटून गेलेलं आहे. आपल्याला जे काही नाही आहे ते सगळं महाराजांनी ह्या सेवेनं दिलेलं आहे. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर कशी करायची, म्हणजे तुम्हाला जर तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. तर कशी करायची, काय करायची पूर्ण डिटेल आपण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे. त्याच्या अगोदर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे, जेणेकरून 31 मार्चला आपली ही सेवा संपन्न होईल. तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. अत्यंत प्रभावी किंवा अत्यंत महत्त्वाचा हा ग्रंथ आहे. स्वामी चरित्र सारामृत महाराजांचा आत्मा आहे. आपल्याला माहिती की त्याच्यामध्ये महाराजांच्या काही लीला दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महाराज कसे होते, महाराजांचे सेवेकरी कसे होते, महाराजांचा स्वभाव कसा होता, आपल्याला सगळं काही त्याच्यामध्ये शिकायला भेटतं. तर तो ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला अगोदर आणून घ्यायचा स्वामी समर्थ केंद्रामार्फत किंवा धार्मिक दुकानात आता कुठेही इझिली तो ग्रंथ मिळून जातो. तर ग्रंथ दिसायला कसा दिसतो, तर बघा ग्रंथ दिसायला असा दिसतो आणि हाच ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. कारण याच्यामध्ये माऊलींनी काय केलं, हा ग्रंथ छोटा केला, अगोदर मोठा होता तर वाचायला वेळ लागायचा, तर बऱ्याच सेवेकरांची काय होती, सेवा होत नसायची वेळेनुसार. तर बघा माऊलीसुद्धा किती सेवेकरांची काळजी घेतात, त्यासाठी हा ग्रंथ त्यांनी छोटा केला, 700 श्लोकी केला, जेणेकरून सेवेकरांना त्याची सेवा घडावी, जास्तीत जास्त त्यांची सेवा व्हावी आणि त्यांचा वेळ पण वाचावा. त्यासाठी हा ग्रंथ 700 श्लोकी आहे, छोटा ग्रंथ आहे, 21 अध्यायाचा, लवकर वाचणं होतो आणि आपला पूर्ण सेवा पण आपली होऊन जाते. तर त्यासाठी हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. याची किंमत 83 रुपये आहे. धार्मिक दुकानात तुम्हाला कुठेही मिळून जातो. तर असा दिसणाराच ग्रंथ घेऊन या. इथे तुम्हाला मराठी भाषेमध्ये ग्रंथ आहे हा, प्राकृतमधून तो वाचायला सोपा जातो. हा ग्रंथ तुम्हाला घेऊन यायचा आहे. तर हा ग्रंथ आणायचा. घरात महाराजांचा फोटो नसेल तर आधी फोटो आणा, कारण आपण महाराजांची सेवा करतो तर महाराज आपल्या साक्षीला समोर हवे, त्यांनी सेवा करताना आपल्याला बघितलं पाहिजे. त्यासाठी महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही तुम्हाला आणता येत असेल आणा आणि तुमच्या देवघरामध्ये त्यांची स्थापना करा. तर हे झालं. त्याच्यानंतर सेवा आपल्याला कशी करायची, स्वामी चरित्र सारामृतचे जे पारायण आहे, पारायण तुम्ही टप्प्यानुसार करू शकता. ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा 21 पारायणं तुम्हाला करायचे जर असतील तर महिलांनी काय करायचं, अगोदर सुरुवात करायची सेवेला, जेणेकरून मासिक धर्म वगैरे जर आला तर तुमची सेवा म्हणजे 21 पारायण पूर्ण झाले पाहिजे 31 तारखेपर्यंत. त्यानुसार तुमच्या सेवेला तुम्ही तुमची तारीख बघून तुम्ही सेवेला सुरुवात करायची. म्हणजे आपल्या सेवेमध्ये खंड जरी पडला तर 21 पारायणं पूर्ण झाले पाहिजे. तुम्हाला 21 करायचे जर असतील तर म्हणजे 21, 11, 7, 5 जे काही तुम्हाला करायचे आहेत त्याच्यामध्ये खंड पडला नाही पाहिजे. कारण 21, 11 जर तुम्हाला करायचे असेल तर त्यानुसार तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला 21 पारायणं करायची असतील तर तुम्हाला 11 मार्चला सुरुवात करायची आहे. N1 तुम्ही त्याच्या अगोदर पण सुरुवात करू शकता तुमच्या डेटनुसार महिलांना. तर तुम्हाला 21 पारायण करायचे आहे तर 11 तारखेपासून सुरुवात करू शकता, किंवा तुम्हाला 11 पारायणं करायचे आहे तर तुम्ही 21 तारखेपासून सुरुवात करा. त्याच्यानंतर 7 पारायणं करायचे आहे तर तुम्ही 25 तारखेला सुरुवात करायची, किंवा 5 करायचे आहे तर तुम्हाला 27 तारखेला त्याची सुरुवात करायची आहे. असेही पारायणं तुम्हाला करायची आहे. तुम्हाला 21, 11, 7, 5 यानुसार तुम्हाला बरोबर त्याच तारखेला सुरुवात करायची आहे. तर तुमचे पारायण जयंती स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत ते पूर्ण होतील अशी तुम्हाला ती सेवा करायची आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी असतात, खूप दुःख असतं. म्हणजे पैसेवालासुद्धा माणूस सुखी नाही आहे आणि बिना पैसेवाला पण माणूस सुखी नाही आहे. कोणताच असा माणूस नाही की त्याच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी नाही. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडीअडचणी आहेतच. तर त्या अडीअडचणींना कुठे ना कुठे स्थिरता मिळावी, त्या अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी आपल्याला कुठे ना कुठे बळ मिळावं, ताकद मिळावी, हिंमत मिळावी. तर ती हिंमत तुम्हाला महाराज देत असतात. जर तुम्ही स्वामींची सेवा केली मनोभावे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला तर हाच विश्वास आपल्याला काय होतो की आपल्याला संकटांना सामोरं जाण्याची ताकद देत असतो आणि स्वामी पण तुम्हाला साथ त्याच्यामध्ये देत असतात. कारण आपले भोग असतात ते आपल्याला भोगल्याशिवाय आपले ते संपत नसतात. आपण त्याच्यापासून किती दूर जर भागलो तरी ते भोगावेच लागतात. आपण काही ना काही केलेलं असेल त्याच्यामुळे आपल्याला ते भोग आपल्याला येत असतात. तर ते भोगून म्हणजे काय म्हणतात की भोगून संपायचे असतात, त्याच्यापासून पळून ते आपण संपत नसतात ते. त्यासाठी तर ही सेवा तुमची केल्यावर तुमच्या आयुष्यातले पूर्ण दुःख संकट जे काही तुम्हाला त्रास असेल तो सगळा संपून जातो. मी म्हटलं नसीब पलटणारी ही सेवा आहे. तुमच्या नसिबामध्ये जे काही नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळतं. अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे जे शक्य नाही आहे ते सुद्धा स्वामी आपल्यासाठी करत असतात. त्यासाठी फक्त आपलं जे काही आहे ते स्वामी पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि आपली सेवा, निस्वार्थ सेवा करायची आहे. कोणत्या भावनेनं कोणत्या आशेनं सेवा महाराजांची कधीच करायची नाही आहे. जे काही कधी तुम्हाला असा वेळ मिळाला, कधी काही मिळालं तर तुम्ही कोणतीही सेवा जी तुम्हाला करता येईल ती करायची निस्वार्थपणे. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. संकल्पयुक्त करू शकता. जर तुम्हाला काही अडीअडचणी असतील, तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. घरासाठी करू शकता, मूलबाळासाठी करू शकता, नोकरीसाठी करू शकता, बिझनेससाठी, चांगला बिझनेस चालावा यासाठी पण तुम्ही सेवा करू शकता. कशासाठीही सेवा तुम्ही करू शकता. संकल्प फक्त पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आणि सेवेला सुरुवात करायची. तर स्वामी चरित्र सारामृत जर वाचायला घेतलं तर तुम्ही एका बैठकीमध्ये आपल्याला ते पूर्ण पारायण करायचं आहे. 1 ते 21 अध्याय. सेवा सुरू करते वेळेस स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आणि पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. 1 ते 21 अध्याय. जर तुम्हाला बसायचा प्रॉब्लेम असेल, तब्येतीची काही तक्रार असेल तर तुम्ही म्हणजे 2-3 टप्प्यामध्ये पण दिवसभरातून हे 21 अध्याय तुम्ही वाचू शकता. खाऊन पिऊन सेवा करू शकता. असं नाही की खाऊन न खाऊन सेवा करायची का, खाऊन पिऊन पण तुम्ही ही सेवा करू शकता. तर एका बैठकीमध्ये पूर्ण पारायण करायचं. त्याच्यानंतर जर कुठे गावी वगैरे गेलात तरी, कुठेही जरी गेलात तुम्ही तरी पारायण तुमचं वाचायचं. तुम्ही सेवा खंडित पडू द्यायची नाही आहे. कुठेही गेला तरी सेवा करायची. त्याच्यानंतर आता सुतक वगैरे जर पडलं तर मग तुमची सेवा ती खंड होते, मग तुम्ही 7-5 दिवसाची करू शकता. त्याच्यानंतर मासिक धर्म आला तर ते 2-4 दिवस स्किप करायचे. त्यानुसार तुम्ही सेवा सुरू करायची, जेणेकरून आपले जे काही तुम्ही 11, 21, 7, 5 काही पारायण करणार आहेत ते पूर्ण पारायण आपले झाले पाहिजे. तर अशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्या सेवेच्या वेळेस मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा, जेणेकरून आपल्या सेवेमध्ये काही खंड पडू नये, सेवा पूर्ण व्हावी आणि सेवेमध्ये काही भंग पण होऊ नये. त्यासाठी मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा. कोणा सेवा, कोणतीही महाराजांची सेवा करत असताना कोणाच्याही घरचं खायचं नाही, कारण अन्नाच्या दोषपासून आपल्याला खूप सारे दोष लागत असतात. त्याच्यामुळे कोणाच्याही घरचं खायचं नाही. सेवेकऱ्यांच्या घरचं तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर सहसा आणि सेवा चालू असताना केंद्रातली जी काय आरती असते ती रोज नित्यनियमाने अटेंड करायची. सेवा कमीत कमी सेवा सुरू असताना तरी जवळपास केंद्र असेल तर रोज आरतीला जायचं. सकाळी 8, 10:30 आणि संध्याकाळी 6:30 अशी त्रिकाळ आरती होत असते केंद्रामध्ये. कोणत्याही एक आरतीला तुम्ही जाऊ शकता सेवा सुरू आहे तोपर्यंत. तर अशी स्वामी समर्थ जयंतीपर्यंत तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे जे काही स्वामी चरित्र सारामृतचे पारायण आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. यथाशक्ती तुम्हाला 21, 11, 7, 5 जे काही करता येत असतील ते सुरू करा. तुम्हाला तारखा पण सांगितलेल्या आहेत मी की कोणत्या तारखेपासून तुम्ही सेवा सुरू करू शकता. फक्त महिलांनी त्यांचे जे काही डेट आहे ती बघून सेवा करा, जेणेकरून तुमच्या सेवेमध्ये काही खंड पडणार नाही आहे. तर अशी पूर्ण सेवा करा. बघा, महाराज भरभरून आपल्याला देत असतात, त्यासाठी महाराजांसाठी पण आपण काही केलं पाहिजे. आपण गुरु आहेत आणि गुरूंसाठी आपण जर सेवा केली तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. तर नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.